New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील सांगली नाक्यावरील मलनिसारण प्रकल्पात शहरातील मैलायुक्त सांडपाण्यावर प्रक्रिया केली जाते. हे प्रक्रिया केलेलं सांडपाणी शेतीसाठी वापरलं जात होतं, पण सध्या पावसाळा असल्यानं प्रक्रिया केलेलं पाणी शेतीसाठीही वापरलं जात नाही. हे पाणी पाईपलाईनमधून ओढ्यात सोडल्यानं नदी प्रदूषित होऊन नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. मैलायुक्त सांडपाण्यामुळे कावीळसारखे साथीचे आजार उद्भवण्याची शक्यताही नाकारता येत नसल्यानं सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर, विश्वास बालीघाटे यांच्यासह शेतकऱ्यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार करून महापालिकेवर कारवाईची मागणी केली होती. या तक्रारीची दखल घेऊन प्रदूषण मंडळाचे क्षेत्रीय अधिकारी अंकुश पाटील यांनी एस टी पी प्रकल्प आणि त्या ठिकाणच्या आउटलेटची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी हा प्रकल्प सुरू होता, पण प्रकल्पात सांडपाणी येत नव्हतं. प्रकल्पात फेसाळलेलं पाणी होतं, मात्र चेंबरमधून फेसाळलेलं पाणी बाहेर पडत नव्हतं. आउटलेटचं पाणी उग्र वासाचं, पिवळ्या रंगाचं होतं. ते नाल्यातून ओढ्यात आणि पुढं पंचगंगा नदीत मिसळत होतं. ओढ्यात काळसर स्वरूपाचा गाळही आढळून आला. त्यामुळे पाटील यांनी ठिकठिकाणचे पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले आहेत. या पाहणीवेळी संतोष हत्तीकर, विश्वास बालीघाटे, नितीन गोरे उपस्थित होते.